नमस्कार, देव बरा करो गाववाल्यानो, मी बादल चौधरी.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी कुलस्वामी मंदिर आंबेगाळी येथे शुक्रवार दिनांक 5 डिसेंबर ते शनिवार दिनांक 13 डिसेंबर 2025 या कालावधीत वार्षिक होम हवन, धार्मिक विधी व विविध कार्यक्रम संपन्न होत आहेत. श्री कुलस्वामी राणेवस मंदिर, परुळे आंबेगाळी आयोजित निमंत्रित नवोदित स्पर्धकांची पंचक्रोशी मर्यादित संगीत भजन स्पर्धा 2025 बुधवार दिनांक 10 डिसेंबर 2025 व गुरुवार दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी आयोजित केली आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. बुधवार दिनांक 10 डिसेंबर 2025 सायंकाळी 5 वाजता भजन स्पर्धेचा उद्घाटन समारंभ. सायंकाळी 5:30 वाजता भजन स्पर्धा प्रारंभ. 5:30 ते 6:15 वाजता बुवाश्री अनिकेत सावंत, श्रीदेव रामेश्वर प्रासादिक भजन मंडळ कोचरा, पखवाज श्रीपाद पडोसकर आणि तबला वेदांत मांजरेकर. सायंकाळी 6:30 ते 7:15 बुवाश्री तेजस मयेकर, श्रीदेवी माऊली प्रासादिक भजन मंडळ वालावल, पखवाज प्रणय मेस्त्री आणि तबला भार्गव गावडे. 7:30 ते 8:15 वाजता बुवाश्री ऋषिकेश गावडे, श्री महापुरुष प्रासादिक भजन मंडळ माड्याची वाडी, पखवाज लक्ष्मण गावडे, तबला सागर जाधव. रात्रौ 8:15 ते 9:15 बुवाश्री तुषार खुळे, महापुरुष प्रासादिक भजन मंडळ भोगवे, पखवाज ओंकार कोळंबकर, तबला प्रांजल राऊळ. गुरुवार दिनांक 11 डिसेंबर 2025 धार्मिक विधी. सायंकाळी 5:30 वाजता भजन स्पर्धा प्रारंभ. 5:30 ते 6:15 बुवाश्री विनायक उर्फ बाबू पाटकर, श्री पुरुषोत्तम प्रासादिक भजन मंडळ दुतोंडवाडी, पखवाज केतन नेवाळकर, तबला विनायक जोशी. रात्रौ 6:30 ते 7:15 बुवाश्री अथर्व होडावडेकर, श्री विठ्ठल रखुमाई प्रासादिक भजन मंडळ आंदुर्ले, पखवाज आकाश घाडी, तबला सूरज पालव. 7:30 ते 8:15 बुवाश्री सूरज लोहार, श्री लक्ष्मीनारायण प्रासादिक भजन मंडळ वालावल, पखवाज प्रथमेश राणे, तबला अमन सातार्डेकर. रात्रौ 8:15 ते 9:15 बुवाश्री भूषण घाडी, जैन महालक्ष्मी प्रासादिक भजन मंडळ वालावल, पखवाज यश सावंत, तबला दीपक मेस्त्री. शनिवार दिनांक 13 डिसेंबर 2025 सकाळी 7 वाजून 30 मिनिटांपासून दुपारी 11 वाजून 30 मिनिटांपर्यंत होम हवन. सकाळी 11:30 ते दुपारी 1 वाजेपर्यंत मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण. दुपारी 1 ते 3:30 पर्यंत महाप्रसाद. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी व महाप्रसादाचा लाभ घ्यावा. आयोजक आंबेगाळी ग्रामस्थ मंडळ, परुळे आंबेगाळी. खास आकर्षण, ही स्पर्धा यूट्यूब लाईव्ह प्रक्षेपित केली जाईल. स्थळ श्री कुलस्वामी राणेवस मंदिर, परुळे आंबेगाळी.